अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही?
मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये स्टाफ नर्स म्हणून कामाला होते. तिथे 2019मध्ये माझा ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये मी टोटल ब्लाइंड झालेली आहे आणि ब्लाइंड झाल्यामुळं मी ड्युटी करू शकत नाही. तरी पण हॉस्पिटलनी मला काही मदत वगैरे केली नाही ॲक्सिडेंटमध्ये. तर माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या गोष्टीचा सरकारने विचार करावा आणि माझ्या मुलाला किंवा मुलीला कामावर घ्यावं, एवढीच विनंती आहे सरकारला माझी.
कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? समाज आमच्या हक्काचं, समाज आमच्या हक्काचं.